माननीय साळवे साहेब आणि पी I Khetmale साहेब, त्यांचे सर्व पोलीस सहकारी. इथे प्रथा अशी आहे की सर्वप्रथम गावड म्हणजे समाधी उघडल्याच्या नंतर दुग्धाभिषेकाने आणि ह्याचा पाठीमागच्या वर्षीचा जो काही सगळा मसाला आहे तो काढला जातो आणि त्याच्यानंतर कावडीवाल्यांचा मान असतो आणि साधारणतः कावडीवाल्यांचा मान साडे नऊ वाजेपर्यंत चालतो. तरी सुद्धा काही लोक, हे जे अगदी नवखे लोक आहेत, ज्यांना काही माहित नाही, ते खुशाल आताच उघडे व्हायला लागलेत, कोणीकडे आंघोळ्या करायला लागलेत. जिथं कुठं आंघोळ्या किंवा कपडे काढणारे लोक असतील, पोलिसांना विनंती आहे की ते बाहेर काढून द्या. आणि आता आरती चालू आहे. आरती संपल्याबरोबर महिला भगिनी जेवढ्या मंदिरात मंदिर परिसरात असतील आणि दुसरा सुद्धा भक्त, कावडीवाले सुद्धा बाजूला जातात, इतर कोणीही इथं थांबायचं नाहीये. आरती संपल्याबरोबर पोलिसांना विनंती आहे आणि त्याच्या अगोदर पण जेवढे जायचे तेवढे लवकरात लवकर सगळ्या गेटच्या बाहेर लोकांना आता काढायला सुरुवात करा, कारण साडेसहा वाजता आपल्याला मंदिर जे आहे ते खुलं करावं लागणार आहे आणि खुलं केल्याच्या नंतर कावडीवाल्यांची संख्या या वर्षी पंचवीस हजाराच्या वरती गेलेली आहे. त्याच्यामुळं कावडीवाल्यांचंच दर्शन व्हायला साडेनऊ ते दहा वाजतील. त्याच्या अगोदरच लोक उघडे होत आहेत, बारा वाजल्यापासून रांगेत बसतायत, तर हे बरोबर नाही. आणि आंघोळ्या वगैरे कोणी कुठं करू नका. दर्शनाला येताना शावरची व्यवस्था केलेली आहे. शावरच्या खालून माणूस आला की ऑटोमॅटिक आंघोळ करून इकडे येतो, ओल्या पडद्याने इथे येतो. त्याच्यामुळं जेवढ्यांच्या अंगावर कपडे असतील, जेवढ्या माता भगिनी असतील आणि जो भाविक असेल त्यांनी आता आरती संपल्याबरोबर मंदिर परिसर सोडायचा आहे.